लोकसभा निवडणुकांमध्ये राज्यामध्ये पंचेचाळीस जागा जिंकण्याचं लक्ष्य भाजपनं ठेवलं आणि त्याच संदर्भात भाजपची महत्त्वाची रणनीती ठरलेली आहे. राज्यातले काही मंत्री तसंच मोठ्या नेत्यांना लोकसभेच्या रिंगणात उतरवलं जाणार आहे अशी माहिती सूत्रांनी दिली आहे. मध्य प्रदेश, राजस्थान आणि छत्तीसगडमध्ये भाजपनं केंद्रीय मंत्र्यांना विधानसभेच्या रिंगणात उतरवलं होतं, त्याचा मोठा परिणाम निकालात पाहायला मिळाला. तेव्हा हीच रणनीती आता महाराष्ट्राच्या लोकसभा निवडणुकीसाठी भाजप अवलंबणार आहे अशी माहिती आहे. राज्यात नव्या आणि तरुण चेहऱ्यांना संधी देण्याची भाजपची रणनीती आहे. भाजपच्या राष्ट्रीय सचिव पंकजा मुंडेंना बीड लोकसभेतून उमेदवारी दिली जाऊ शकते. तर उत्तर मुंबईत केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन किंवा केंद्रीय वाणिज्य मंत्री पीयूष गोयल यांच्या नावाची चाचपणी सुरू आहे अशी माहिती सूत्रांनी दिली आहे.
निवडणुकीला कोणाला उतरवायचं हा विषय सर्वस्वी आमच्या शीर्षस्थ नेतृत्वाचा आहे. महाराष्ट्रातना एकनाथरावजी शिंदे, देवेंद्र फडणवीस साहेब, अजितदादा हे शीर्षस्थ नेते महाराष्ट्रातनं जे काही निर्णय घेतील तो केंद्र सरकार आणि संसदीय मंडळ त्यावर शिक्कामोर्तब करेल.
सह्याद्रीची उंची म्हणजे.
Zee चोवीस तास.